नमस्कार मित्रांनो, कशा आहात सगळे? तर हो का, आम्ही आज रानात आहे. प्रिन्सला आलोय भाजी न्याला. प्रियंका बसल्या हुडकत भाजी तांदळी सगळ्या रानात. हो का, इकडं तिकडं बघूया आता किस्ती गावत्या काय. प्रिन्स आणि मी बसलो इथं वाट बघत. तर हो का, इकडं आता ते आल्या. हो का प्रिन्स बघा, हो किस्ती गावल्या. अरे बा, अरे शेंड तोडून घ्यायचं असते नुसतं.
शेंडच आहे ती, शेंडच तोडली ती.
काय
काय शेंडच तोडली ती, ते पोरगीनं थोडं दिली. काय शेंडच दिसत नाही तुम्हाला तांदळाची.
इतकी मोठी कशाची भाजी आहे? तांदळाची भाजी आहे.
हम्म.
आणि इतके शेंड तोडून घ्यायचं असते ना बारकं बारकं.
बारक काय एवढं असलं घेतलं चालतंय, फुटती ना ती. तरी सापडलं तिथं प्रिन्सला.
तर बघा भाजी गावल्या. प्रिन्सला थोडी आणायला सांगितलेली, पाणी पाजल्यामुळं. तर बघा ही खोडून घेतल्या.
हम्म.
खोडून घ्यायची असत्या म्हणजे शेंड शेंड खोडून घ्यायचो का, खोडून घेतली.
प्रिन्सला तुम्हाला काय करायचं चाललंय इथं?
तर प्रिन्स बघा आमचा दादा भाजी आणली की मम्मीनं.
प्रिन्स
ए भाजी आणली गे, भाजी आणली की मम्मीनं.
भाजी खाणार आहे प्रिन्स, प्रिन्स भाजी खाणार आहे.
होय,
तर ना आम्ही कोथिंबीर पण लावली, ती पण दाखवली का तुम्ही? छोटे छोटे आले
उगवायला लागल्या कोथिंबीर पण आपण लावलेली, पण आता उद्या आणि पाणी लावलं पाहिजे.
म्हणजे जास्त चांगली.
तर पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद, बाय बाय.